उपराजधानीत नागपुरात प्रसिद्ध असलेले बर्डी मार्केट, तेथे लागून असलेले उड्डाणपूल, प्रचंड वाहतूक वाहणारा मार्ग आणि सर्वांना घाई असते ऑफिसला जायची. अशातच एका कार चालकानं अचानक इमर्जन्सी ब्रेक दाबल्यानं खळबळ माजली. कार लागोपाठ एकमेकांना रांगेत जाऊन धडकल्या. हा व्हिडिओ Nagpur मधील बर्डी उड्डाण पुलाचा आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे, परंतु वाहनांचं मोठं नुकसान झालंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार वामन बाबूराव नेवारे हे मंगळवारी सकाळी कारनं उमरेडला जात होते. बर्डीच्या गोवारी उड्डाणपुलावरून जात असताना समोरील कारनं अचानक ब्रेक दाबले. त्यामुळे मागे असलेल्या वामन नेवारे यांची कार पुढील वाहनावर आदळली व आडवी झाल्यामुळे मागून येणारी दुसरी कार नेवारेंच्या कारवर धडकली. त्यानंतर उड्डाणपुलावरून सुसाट जाणारी वाहने एकमेकांवर धडकायला लागली. काही सेकंदातच उड्डाणपुलावरील जवळपास भरपूर वाहने एकमेकांना धडकली. यामध्ये काही ऑटो तर काही ट्रक आणि एका स्कूल व्हॅनचा देखील समावेश होता. Bureau report, Times Today eighteen news, Nagpur.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.